त्यांनी केलेली कामगिरी खूप महत्वाची आहे. ही सहावी रेड. यावेळेला पुन्हा एकदा राहुल रेडवरती आहे. झुंज सुरू आहे दोघांच्या मध्ये. काय होणार? राहुल विरुद्ध त्या ठिकाणी जो डिफेंडर्स आहे अमोल नलावडे यांच्यामधली झुंज संपली आणि हा सामना 21-23 अशा दोन गुणाच्या फरकाने वेशवी संघाने जिंकलेला आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन वेशवी संघाचे. लाजवाब कौतुक करावं लागेल या ठिकाणी जय हनुमान चरी संघाचं, तारीफ करावीच लागेल. अप्रतिम मॅच. चला क्रीडांगण क्रमांक 2 वरती या. क्रीडांगण क्रमांक 2 वरती जय हनुमान कोपर विरुद्ध म्हसोबा युवक शहापूर. आपण क्रीडांगण क्रमांक 2. माफ करा, थोडासा बदल आहे या मॅच मध्ये. या मॅच मध्ये थोडा बदल केला जातोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरती विघ्नहर्ता शहापूर आणि जय हनुमान कोपर या दोन्ही संघांनी यायचं आहे. विघ्नहर्ता शहापूर आणि जय हनुमान कोपर इथे विघ्नहर्ता.
बघ, आम्ही थांबू, व्हिडिओ करत नेऊ.
चालू सामना आपण मैदान क्रमांक 2 साठी पाहिला. ओंकार वेशवी असं जय हनुमान चरी. या सामन्यामध्ये वेशवी हा संघ 2 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. चला मैदान क्रमांक 2 साठी जे दोन संघांना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं त्या दोन्ही संघानं मैदान क्रमांक 2 वर पहा, 2 वर चला. निश्चितपणे कबड्डी स्पर्धा ही दुसऱ्या फेरीमध्ये आपण खेळत असताना पाहतोय. चला
चला क्रीडांगण क्रमांक 2 वरती पुढील सामना जय हनुमान कोपर विरुद्ध विघ्नहर्ता शहापूर. आपण क्रीडांगण क्रमांक 2 वरती या. क्रीडांगण क्रमांक 1 वरती गणेश देवलांग आणि जय हनुमान धेरंड. आपण क्रीडांगण क्रमांक 1 वरती चला. पुढील सामना सुरूचा सामना संपल्यानंतर आपण तिकडे यायचं आहे. गणेश देवलांग आणि जय हनुमान धेरंड या संघाने क्रीडांगण क्रमांक 1 वरचा सामना संपल्यानंतर तिथे उपस्थित व्हायचं आहे.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 साठी चला. जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. मैदान क्रमांक 2 चा आपण लगेचच ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर, मैदान क्रमांक 2 चा आपण ताबा घ्या. एक वर चालू सामना आपण पाहतोय Maridevi pezari वर्सेस संत तुकाराम dehen. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना श्री गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान धेरण मैदान क्रमांक 1 साठी. तर मैदान क्रमांक 2 साठी चला. जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. या जय हनुमान कोपर विघ्नहर्ता शहापूर मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. 1 साठी चालू सामना संपल्यानंतर श्री गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान धेरण आपण तयार राहा. 1 वर चालू सामना आहे Maridevi pezari वर्सेस संत तुकाराम dehen.
चला, क्रीडांगण क्रमांक 2 खाली आहे. दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 2 वरती यायचं आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरती जय हनुमान कोपर विरुद्ध विघ्नहर्ता शहापूर हा सामना क्रीडांगण क्रमांक 2 वरती होईल. एक संघ उपस्थित होत आहे. त्या ठिकाणी संघ उपस्थित झालेला आहे तो म्हणजेच
चलो मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी बीकेएम भाकरवड वर्सेस म्हसोबा युवक शहापूर आपण तयार राहायचा आहे. मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी बीकेएम भाकरवड वर्सेस म्हसोबा युवक शहापूर आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना आपण पाहतोय Maridevi pezari वर्सेस संत तुकाराम dehen हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान धेरण आपण तयार राहायचं आहे. या ठिकाणी अर्थातच व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आमचे गुरु या ठिकाणी सुभाषजी मोकल सर आणि आपलं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक स्वागत. आदर्श शिक्षक पुरस्कार मग सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, अशा विविध क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं उत्तम उत्तम कार्य करणारे एक व्यक्तिमत्व आहे. चला मैदान क्रमांक 2 साठी त्या ठिकाणी जय हनुमान कोपर वर्सेस विघ्नहर्ता शहापूर. विघ्नहर्ता शहापूर आपण चला ना, जय हनुमान धेरंड. तर मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना संपल्यानंतर BKM Bhakarwad versus Masoba युवक शहापूर आपण देखील तयार राहायचं आहे.
इकडे चांगला पप्प्या. अरे पिसा युवराज आहे, युवराजचा व्हिडिओ बोलू कोणत्या करता याची कर गाड्या तुला गाणी ही नको करू.
चला प्रतिस्पर्धी संघ मैदान क्रमांक 2 साठी आपण या, म्हणजेच आपल्याला सामना सुरू करता येईल याची देखील आपण नोंद घ्या. अतिशय सुंदर आणि दिमागदार पद्धतीनं सुरू असणारी ही भव्य आणि दिव्य स्वरूपाची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी यांच्या विद्यमानं मात्र या ठिकाणी संपन्न होते.
गिरीश तू आता मर. ते ब ते ब ये ते ब ये ते ब पप्प्या
चला स्पर्धा आता हळूहळू मात्र सांगता समारोपाकडे वळणार आहे. मात्र कोणत्याही संघांमध्ये विलंब न करता आपण त्वरितच त्या ठिकाणी त्या त्या मैदानाचा मात्र आपण ताबा घ्यायचा आहे. म्हणजे अंतिम सामन्याला आपल्याला कोणत्याही प्रकारचा वेळ आणि उशीर होणार नाहीये. सर्वांना ही कबड्डी स्पर्धा चांगल्या पद्धतीनं पाहता येईल.
रेड बघ
आमचे युट्यूब लाईव्ह अर्थात अभिलाष पाटील आपण देखील या ठिकाणी यायचं आहे.
बादशाह बघ आईलं आईलं त्याचं लक्षच आहे तुझ्यावर.
अभिलाष पाटील सर या. संपूर्ण कबड्डी स्पर्धा युट्यूब लाईव्ह आहे. अनेकांपर्यंत पोहोचलेली कबड्डी स्पर्धा आहे, अनेकांच्या घरापर्यंत पोहोचलेली कबड्डी स्पर्धा आहे.
तिथं त्याला पण माहिती आहे.
आणि ह्या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेणारे आमचे अनेक रसिक प्रेक्षक वर्ग घरूनच या कबड्डी स्पर्धेचा आनंद घेत आहेत. एवढी सुंदर आणि चांगली व्यवस्थापन अर्थात या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
गणित मॅच नाही बघा. नाही रे, नाही नाही रे, नाही. बोनस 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 बोनस. हा बोनस. ए आता बोनस नाही, जाऊ दे जाऊ दे. ए बाबा जाऊ दे. ए तू घरी पण जाऊ नको, तुला घरी पण नाही घेणार. ए राहिल्या
चला क्रीडांगण क्रमांक 2 वरती एक संघ वाट बघत आहे.
घरच्या तुझ्या कसं आशा सोडलंय.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना सुरू होईल. जय हनुमान कोपर विरुद्ध विघ्नहर्ता शहापूर. शहापूर संघ उपस्थित होत आहे. नितेश म्हात्रे याचा संघ त्या ठिकाणी उपस्थित होत आहे.
चला पंच आपण सामना सुरू करून घ्या. क्रीडांगण क्रमांक 2 वरती. क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुन्हा एकदा एक चांगली लढत आपल्याला पाहायला मिळतो. एक वरचा सामना आपण पाहिला तर Maridevi pezari विरुद्ध संत तुकाराम देहन यांच्यामधला मॅच 5-5 अशा फरकाने अत्यंत सुंदर लढत, 5-6 अशा फरकाने लढत सुरू आहे, जेथे एक गुणाची आघाडी आपण बघितली तर या ठिकाणी प्राप्त होतोय ती
ए नाही, ए नाही मारत चौकीचा पाडा नाही.
7-6 अशा फरकाने मॅच, जेथे ऑलआउटच्या नामुष्किलीवरती संघ आहे. 2च्या डिफेन्समध्ये रेड सुरू आहे. सुपर टॅकलचा मोका, मात्र एक गुणाची कमाई करून रायडर आपल्या कोर्टवरती परतलाय.
आहे. त्यामुळे थोडासा प्रत्येकामध्ये कबड्डीबद्दल रागिणी या क्रीडा मंडळाच्या माध्यमातून मात्र भरवण्यात आलेली आहे. एक चांगला साथ तथा प्रतिसाद या कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला मिळत आहे.
ए तो काय करू माहिती, आता हात धरेल बघ पक्ष, दुसरा काय नाही. असा हातावर चपकी मारेल बघ, दुसरा काय नाही.
Maridevi pezari versus Sant Tukaram Dehen.
हातच धरते.
कोण पुढे जाणार आणि कोण मात्र थांबणार हे मात्र पाहायचं आहे. मैदान क्रमांक 1 साठी एक आक्रमक पद्धतीनं केलेली चढाई मात्र इथे खऱ्या अर्थानं एक गुणास पात्र ठरते. लाल मातीचा आणि ह्या लाल मातीमध्ये खऱ्या अर्थानं रणझुंजार खेळी ही आमच्या दिग्गज खेळाडूंच्या माध्यमातून आपण होत असताना पाहतोय. 8-6 असा गुणफलक आहे. मैदान क्रमांक 1 साठी Maridevi pezari वर्सेस संत तुकाराम देहेन या संघामधील खेळ चढाई बहादूर मात्र त्या ठिकाणी बाद होतोय आणि एक गुणांची भर अर्थात या ठिकाणी वर्षभराच्या मेहनतीनंतर मैदान क्रमांक 2 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल BKM Bhakarwad versus Mhasoba युवक शहापूर. आपण तयार राहा. BKM Bhakarwad versus Mhasoba युवक शहापूर मैदान क्रमांक 2 साठी आपण तयार राहायचं आहे आणि 1 साठी श्री गणेश देवलांग वर्सेस जय हनुमान धेरण आपण तयार राहायचं आहे. एक मोठा मुकाबला देखील आपल्याला मैदान क्रमांक 1 वर पाहायला मिळणार आहे. सुंदर इकडे मात्र Maridevi pezari हा संघ मात्र काहीशा गुणांना पिछाडीवर असताना आपण पाहतोय, तर प्रतिस्पर्धी संघ मात्र संत तुकाराम दहेन कुठेतरी वेळ काढण्याचा प्रयत्न अर्थात दहेन संघाच्या माध्यमातून केला जातोय. वेळ कशासाठी काढला जातो की टायमिंग, कारण टाइम is money. Time हे खूप महत्वाचं आहे, वेळ ही खूप महत्वाची आहे. मग अशा वेळेमध्ये आपल्या संघाला उंच उंच घेऊन जायचं असेल, आकाश भरारी घ्यायची असेल, गगन भरारी घ्यायची असेल, गरुड झेप घ्यायची असेल, तर ह्या सुद्धा टेक्निकचा काहीसा वापर केला जात असतो. आणि म्हणूनच इथे शक्तीबरोबर बुद्धीला देखील महत्व आहे. शक्तीचा बुद्धीचा खेळ आहे, संयमाचा खेळ आहे आणि हाच खेळ आपल्याला या मैदानावर खेळत असताना वेगवेगळे अनुभव देखील येत असतात. मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग देखील अगदी शांततामय वातावरणामध्ये अगदी शांतपणे संयमानं ही कबड्डी स्पर्धा मात्र पाहतोय. खूप अनुभवी वर्ग आहे. अनेक वर्ष जरी खेळत असला तर अनेक रसिक प्रेक्षक वर्ग अगदी बघून बघून याच्यामध्ये तज्ज्ञ झालेला आहे. एवढा मोठा अभ्यास, कारण कबड्डीमध्ये ध्यास आणि अभ्यास या दोन गोष्टी खूप खूप महत्वाच्या आहेत. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी यापुढे होणारा सामना असेल श्री गणेश दिवलांग वर्सेस जय हनुमान थेरण, तर मैदान क्रमांक 2 साठी BKM Bhakarwad versus Masoba युवक शहापूर. सामना मात्र.